रात्रीचे 8 वाजलेले बघा, दिसले ना? तर आता काय करावं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. पण मी आता काय करणार आहे तुम्हाला सांगते. जरा चमचमीत खावंसं वाटतंय. इथे एक वाटी तांदूळ, याच्यात अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, गाजर, टोमॅटो, कढीपत्ता, ढबू मिरची आणि हा आपला 10 रुपयाचा मसाला, खडा मसाला. त्याच्यात तमालपत्र आहे, दालचिनी आहे, 2-4 याच्यामध्ये काय काय आहे बघा, जिरे आहे, मिरे आहे, वेलची आहे. म्हणजे 10 रुपयाचा हा माल मसाला आहे, खडा मसाला. आणि मी काय घालणार आहे यामध्ये सांगते. माझ्याकडे सकाळची एवढीशीच वांग्याची भाजी शिल्लक आहे, ती मी घालणार आहे. आणि मला लाल मिरच्या हव्या होत्या, तर आपल्याकडे आहे लाह्या लावलेल्या आहेत आपण परवा, आणि याच्या आतमध्ये 3 लाल मिरच्या दिसत आहेत मला, तर त्याच मी आता काढून घेणार आहे. <laughs> नाहीतरी त्या टाकूनच देणार ना आपण. तर ह्या लाह्यांमधल्या 3 मिरच्या काढून घेऊया. आणि आता मी कुकर लावते. आज छोटासा व्हिडिओ करूया. आता मी कुकर लावते आणि त्यानंतर बोलूया. आज पुन्हा एकदा आपण भाताची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच वेळेला बघितली, पण आपण त्याच त्याच रेसिपी बघत असतो, आपण काही वेगळं करत नसतो. तर त्यामुळे <clears throat> त्याच त्याच रेसिपी पुन्हा पुन्हा. खडा मसाला टाकलेला आहे तेलामध्ये आणि मिरच्याही टाकलेल्या आहेत. आता बरंच सारं हे सर्व आपण यामध्ये टाकून देऊ. माझ्याकडे मक्याचे दाणे होते फ्रीजमध्ये, तेही मी काढलेले आहेत. अतिशय मस्त वास येत आहे. टमॅटो, मक्याचे दाणे, सकाळची उरलेली वांग्याची भाजी थोडीशी, सगळंच घातलेलं आहे. मस्तच दिसतंय. आता आपण थोडासा रसम मसाला यातच टाकून देऊ. मला जरा आवडतो, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे टोमॅटो टाकलेलाच आहे. थोडासा रसम मसाला टाकू, जास्त नको, अगदी चव येईल न येईल अशी, फार सुंदर लागतो. आणि आता याच्यात आपण हे टाकून देऊ तांदूळ आणि मिक्स डाळ सगळी. हे 2 वाटे आहे, तर साधारणतः आपण 5 वाट्या तरी पाणी टाकू याला. मीठ विसरून गेलं असतं बघा, आत्ता बोलता बोलता मीठही टाकलं मी, नाहीतर मीठ विसरून जाईल ना आपलं. तर मीठ घातलं, मीठ बेतातच घाला आणि प्रत्येक वेळेला मिठाची चव ही वेगळीच असते बाबा. मिठाची नवीन पिशवी काढली ना की अशी वेगळीच असते. तर ठीक आहे, आता आपण याच्यात पाणी मिक्स करू.
आंबटपणा आहे, सगळं आहे याच्यामध्ये. थोडा गुळही घालू. मस्त सगळं छान एकरूप झालेलं आहे. आता हे मी 2 वाटी तांदूळ आणि डाळ होती, तर आता मी 6 वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण गाजर वगैरे आहे ना त्याच्यात, म्हणून 6 वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि मुगाची डाळ असते त्यामुळं ते सगळं आळून येतं. मस्तच एकदम छान. मीठ घातलं होतं त्यामुळे चांगलं आता हलवून घेतलेलं आहे, त्यामुळे एकदम मिश्रण सुंदर दिसत आहे आपल्याला. रोज रोज तोच पदार्थ काय करून खायचा, तर तेच खातो आपण. घर आहे ना, आपण कुठे वेगळं वेगळं सगळं करत असतो. मग गप्पा मारत मारत आपलं सांगायचं, म्हणजे तुम्हालाही असं वाटतं चला आज आपणही हे करून बघूया, आणि मग तुम्हीही करून बघता, हो की नाही? एकमेकांचं बघून तर आपण करत असतो. जरा उकळी येऊ दे. हा बघा, गूळ पण टाकून दिला. मस्त खळखळून उकळी आली की मग त्यानंतर आपण प्रेशर कुकरचं झाकण लावू आणि 3 शिट्ट्या करू, जास्त काही गरज नाही, कारण चौथी शिट्टी ही एवढी बारीक होणार आहे की मग भात लागायची शक्यता खाली, त्यामुळे 3 शिट्ट्या बास होते. मस्त उकळी आलेली आहे. माझ्याकडे थोडेसे काजू होते, टाकून देते यात, नाहीतर ते संपणारच नाहीत. चला आता मात्र झाकण घालायला का हरकत नाही. बघा शिट्टी आता छोटी होणार आहे. ही एक झाली आणि एक शिट्टी झाली की बास. आता ऑलरेडी 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, ही चौथी झाली आता. ही बघा बास. हे आपला हा भात किती फास्ट तयार झाला बघा, जरा चविष्ट आणि मस्त. आणि शिटी छोटी व्हायला लागली, याचा अर्थ खाली आता भात लागणार आहे, त्यामुळे आता बंद केलं पाहिजे, नाहीतर खाली भात लागेल, लागेल म्हणजे जळेल. छोटी शिटी व्हायला लागली की ओळखायचं भात. हां बा, चला बंद केलेलं आहे. चला बघूया झालंय का कुकर? नाही, ठीक आहे. चला अजून एखादा मिनिट थांबू, 1-2 मिनिट. बघा किती मस्त म्हणजे मस्त दिसतंय, सुंदर. हे बघा किती छान भात झालेला आहे, अजिबात खाली लागलेला नाही. कशी वाफ येते गरम गरम. वाव, सुंदर सुंदर. चमचा घ्या, चमचा घ्या. तूप घालू का? मस्त रवाळ असे तूप, रवाळ तूप. हे बघा, आज काय चपाती खायचा प्लॅन कॅन्सल झालेला दिसतोय तुमचा.
नको, फक्त भात गरम गरम. ठीक आहे, चल ओके. ह्याच्यात काय बेस्ट भात आहे, खाऊ शकताय तुम्ही. चव सांगा मला कशी झाली आहे, कारण त्याच्यात रसम मसाला आणि अख्खा टॉमॅटो घातला आहे आज. म्हटलं वरनं लिंबू बिंबू पिळायच्या ऐवजी अख्खा टॉमॅटो त्याच्यात घातलेला आहे. सकाळची वांग्याची भाजी टाकली आणि मक्याचे दाणे घातलेले आहेत. दिसायलाही छान दिसायला लागलं आहे. मैनमुळचे लोणचे गरम असेल हो, एवढं गरम गरम कशाला खावं ते. चांगलं काय लागलं. चला मी पण बसते आता. हे घ्या. चला पापड भाजूया. 10 रुपयाला 4 पापड येतात, 2 दिवस खायचे. असेच आणलेले बरे, नाहीतर त्याला बुरशी लागून जाते. मोठे जर का घेतले जास्त, 4 4 4 4 10 रुपयाला परवडतात. चला आपणही बसूया. सगळं खायचं तर सिस्टमॅटिक खायचं. आले आले <laughs> तर रात्री सुद्धा कोणतरी येतच असते बघा. चला आता मी सिम्पल सिम्पल माझं जेवण घेतलेलं आहे, माय थाली. <laughs> आत्ताचा हा भात घेतलेला आहे मी, आपण केलेला मस्तपैकी. एक फ्रूट घेतलेला आहे, केळं मला पाहिजे, चपाती, ही डाळ कांदा, ही कोबी आणि एक आपण घेतलेला आहे पापड भाजून आणि मस्तपैकी मुगाची आमटी. तर आता आपण आधी भात खाऊन बघूया. मस्त, फारच चमचमीत आणि सुंदर झालेला आहे, फार सुरेख, मस्त. सगळ्याचा वास लागलेला आहे, खडा मसाल्याचा लागलेला आहे, अगदी तोंडामध्ये काजू सुद्धा येतोय, टोमॅटोचा वास टोमॅटोची चव लागलेली आहे, गाजर आहे, मक्याचे दाणे तोंडात येत आहेत. इतकं छान लागतंय ना, फारच मस्त. चला आता आपण टीव्ही समोर बसून जेवूया, कारण आता काकांचं जेवण झालेलं आहे. आता टीव्ही बघत बसायचं आपण, जेवूया.